200 रुपीज. 200 रुपयाला तुम्हाला लिवाइसची मस्त. 300 रुपीज.
550, 600.
अच्छा, स्टार्टिंग प्राइस क्या है अपना? हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज आलो आहे CSMT च्या fashion Street मार्केटला. तर आज आपण fashion Street Market आपण बघणार आहोत. तर मी आता टाटा कम्युनिकेशनची जी बिल्डिंग आहे त्याच्या एकदम समोरच आहे.
समोरच बघू शकता.
मित्रांनो, एक शॉप आहे शूजचं आणि ह्या पाठीमागेच टाटा कम्युनिकेशनची बिल्डिंग आहे, एक शॉप आहे. इथून जे fashion Street Market आहे ते चालू होतं. तुम्ही बघू शकता, टी शर्ट्स वगैरे, हुडीज, स्वेट टी शर्ट्स वगैरे तुम्हाला इथे भेटून जातील. बघा, प्रिंटेड वगैरे टी शर्ट्स वगैरे आहेत, हुडीज वगैरे आहेत, टी शर्ट्स वगैरे प्रिंटेड वगैरे, पूर्ण हुडीज वगैरे, जीन्स वगैरे तुम्हाला भेटून जातील. स्वेट टी शर्ट्स पूर्ण प्रिंटेड आहे. दादा, कितना प्राइस है इसका?
ये 350 रुपये का।
350 रुपयाला तुम्हाला स्वेट टी शर्ट्स वगैरे भेटून जातील. ये सब पूरा इसका 350 है?
फुल स्लीव कोई भी लो, बताने का 850 है, गुड लक करने का 350.
अच्छा, 350ला इथे तुम्हाला स्वेट टी शर्ट्स बघायला भेटतील, घ्यायला भेटतील. अरे भाई, ये टी शर्ट?
250 कोई भी, हाफ वाला 250, फुल वाला 350,
कोई भी लो. हाफ वाला 250 और फुल वाला?
फुल वाला 350.
350. बघू शकता मित्रांनो, इथे जे हाफ वाले टी शर्ट आहेत ते 250 रुपये आणि स्वेट टी शर्ट हे आहेत ते 350 रुपये. या जीन्स वगैरे लागलेले आहेत इथे वेगवेगळ्या कलरच्या, तुम्ही इथे घेऊ शकता. हे प्रिंटेड वगैरे आता लेटेस्ट जे चालू आहेत ते इथे प्रिंटेड वगैरे टी शर्ट्स वगैरे आहेत. हाफ टी शर्ट 250 रुपये आणि फुल टी शर्ट जर घेतलं तर ते 350 रुपये. हे बघा, हुडी वगैरे आहे. भाई, हे हुडी 350. या हुडी ज्या आहेत मित्रांनो, या 350ला आहेत. हे मोठं असं हे पूर्ण यांचं दुकान आहे. शकता मित्रांनो, इथे टाटा कम्युनिकेशनची बिल्डिंग आहे आणि याच्या मी समोरच आहे. हे सगळे शॉप्स वगैरे आहेत. इथे शूजचे वगैरे शॉप्स आहेत. तुम्हाला शूज आहेत ना 600 ते 800 रुपयामध्ये भेटून जातील. त्या ॲडिडास वगैरे हुडी आहेत त्या तुम्हाला आरामात तुम्हाला 300, 350, 400 रुपयाला भेटून जातील. बघू शकता तुम्ही, प्रिंटेड वगैरे, डिझेल वगैरे, ब्रँड नेम वगैरे सगळं इथे. H&Mची पण स्वेट टी शर्ट आहे इथे, शॉर्ट्स वगैरे तिथे, ट्राउझर वगैरे पूर्ण तुम्हाला मटेरियल इथे बघायला भेटेल, ब्रँडेड वगैरे. हे बघा, लेटेस्ट आता जो ट्रेंड चालू आहे तर प्रिंटेड स्वेट टी शर्ट्स वगैरे तिथे, हुडीज वगैरे पण आहेत. 18, Fila, Gap, Essential, H&M, Tommy Hilfiger तुम्ही बघू शकता वरती. केल्विन क्लीन आहे. पूर्ण ब्रँडेड तुम्हाला लिवाइसचे टी शर्ट्स वगैरे बघायला भेटतील तुम्हाला. दादा, इसका क्या प्राइस है?
250, 200 rupees. 200 रुपयाला तुम्हाला लिवाइसची मस्त आर्टिकल बघायला भेटते तुम्हाला इथे. और ये स्वेट टी शर्ट कैसा है?
300।
ये 300 रुपीज.
प्राइस 550, 600।
अच्छा, स्टार्टिंग प्राइस क्या है अपना?
वही स्टार्टिंग प्राइस है 300।
300 स्टार्टिंग प्राइस है और लास्ट 600.
600 bargaining price है।
Okay, bargain last price मित्रांनो तुम्हाला इथे ते 300 भेटून जाईल. हो, H&M और रिबॉक सब ना, कोणतंही तुम्ही हुडी या, ये हुडी बी ना, हुडी घ्या तुम्ही, स्वेट टी शर्ट घ्या, तुम्हाला या सगळ्याच्या सगळ्या या 300 रुपयाला भेटतील. कोणताही तुम्ही पीस घ्या. लेटेस्ट वगैरे कलर आलेले आहेत आणि पूर्ण प्रिंटेड बघायला भेटते तुम्हाला. जे आता लेटेस्ट ट्रेंड चालू आहे प्रिंटेडचा, तुम्हाला हा बघायला भेटेल कॉलेज वेअरसाठी वगैरे पूर्ण 300 रुपयाला. हे बघा, हा पण मस्त आर्टिकल आहे, खूपच मस्त आहे. H&Mची पण स्वेट टी शर्ट आहे, फक्त 300 रुपये. आणि लिवाइसचं हे टी शर्ट बघा किती छान आहे, फक्त 200 रुपीज. हे शॉर्ट्स वगैरे आहे तिथे. बघू शकता, टाटा कम्युनिकेशनची बिल्डिंग आहे. टाटा कम्युनिकेशनची बिल्डिंग मी त्याच्याच समोर आहे. आणि इथे बघा, एक ट्राउझरचं हे आउटलेट दिसतंय आपल्याला. ट्राउझर वगैरे दिलेले आहे तिथे, जे आता खूप लेटेस्ट वगैरे चालू आहेत. त्या पूर्ण ट्राउझर्स तुम्हाला बघायला भेटतील. 3-4 मध्ये सुद्धा ट्राउझर आहेत, मिलिटरी कलर मध्ये वगैरे. या खूप आता ट्रेंडिंग चालू आहेत शॉर्ट्स वगैरे ट्राउझर मध्ये. हे बघा, पूर्ण लावलेले आहेत या.
जाना तो रोज के हमारे वही है, फिर नहीं लेट हुई हमेशा.
या ट्राउझर आहेत पूर्ण कलर कलर मध्ये. दादा, ये इसका प्राइस क्या है एक का? ये प्राइस क्या है इसका?
जो है तो 950 कम हो जाएगा.
ओके.
कम हो जाएगा उसमें.
ओके, 9 लास्ट कितने तक दोगे?
वो नहीं का 750 करो.
ओके, 750. ट्राउझर तुम्हाला 750ला भेटून जातील. ये ऊपर वाला भी, ये भी सब वही प्राइस है?
हाँ.
700 रुपीज. हे बघा, या इकडे लावलेले आहेत.
ये देखो, 600.
600 रुपयाला तुम्हाला या ट्राउझर भेटून जातील.
से वहाँ लेंगे 600, इधर से इधर लेंगे ये.
ओके, 700चं प्राइस टॅग इथं लावलेलं आहे, नो बार्गेनिंग. पूर्ण ट्राउझरचं पूर्ण आउटलेट तुम्हाला बघायला भेटतं इथे. ट्राउझर तुम्हाला 600, 700 मध्ये तुम्हाला ट्राउझर भेटून जातील. आपण असेच वेगवेगळे तुम्हाला मी आउटलेट दाखवणार आहे. आता मी तुम्हाला ट्राउझरचं दाखवलं. हे बघा, गॅप वगैरे.
प्रिंटेड में भी है.
प्रिंटेड वगैरे सगळं तुम्हाला भेटून जाईल. पूर्ण प्रिंटेड स्वेट टी शर्ट्स हुडीज पण आहे तिथे प्रिंटेडमध्ये. भाई, क्या क्या प्राइस है स्टार्टिंग?
स्टार्टिंग में 250 है.
250 sir T shirts के लिए?
250 टी शर्ट्स के लिए, स्वेट टी शर्ट्स के लिए 350, 400.
30. ओके
सब हुडीज लेंगे, प्लेन में हुडी लेंगे 400, प्रिंट में लेंगे 500.
ओके ओके ओके, मतलब स्टार्टिंग प्राइस जो है वो 250 से स्टार्टिंग होती है T shirt.
250 और max to max 600 तक आएगा.
Okay, max to max 600 तक. बघू शकता मित्रांनो, 250 पासून सुरुवात आणि 600 रुपयापर्यंत लास्ट प्राइस आहे. पूर्ण प्रिंटेड आता जे लेटेस्ट चालू आहे ते पूर्ण इथे लावलेलं आहे.
इकडे पण लावलंय, इकडे पण बघून घ्या.
हे बघा, इथे पण लेटेस्ट व्हरायटीज इथे बघायला भेटतील तुम्हाला.
वरती पण लावलं आहे.
200 पासून रेंज चालू होते, ती डायरेक्टली 600 पर्यंत आहे. तुम्ही इथे T shirt, hoodies, sweat T shirt आरामात इथे घेऊ शकता. पूर्ण ब्रँड नेमिंग तुम्हाला दिसेल, गॅप वगैरे. H&Mचं बघा किती सुंदर अशी हुडी आहे. टी शर्ट्स वगैरे, शॉर्ट्स वगैरे. दादा, ये शॉर्ट्स कसं आहे?
हे 200ला
असं 200 रुपयाला तुम्हाला शॉर्ट्स वगैरे भेटतील रिबॉक.
असामध्ये पाहिजे ना कॉटनमध्ये, हे 200ला भेटेल आणि असामध्ये पाहिजे ना हे 150ला भेटेल.
ओके ओके, ह्या 150ला आहे आणि कॉटनमध्ये आहेत त्या 200ला.
150ला 200.
Okay, thank you. Bags वगैरे पण ठेवलेले आहे तिथे. बघा, मी अजूनही लोकेशन तुम्हाला देतोय की मी टाटा कम्युनिकेशनच्या बाजूलाच आहे एकदम. हे बघा, इथेही हे शॉप आहे, सेम शॉप जे आता आपण बघितलं. शूज शॉप्स वगैरे आहेत. मी शूजचा एक कुर्ल्याचा व्हिडिओही टाकला आहे, तुम्हाला जर तो बघायचा असेल तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. पूर्ण शूज आउटलेट आहे पूर्ण. पूर्ण अशा प्रकारे हे fashion Street Market जे आहे मित्रांनो, ते अर्धा किलोमीटर तुम्ही मॅक्झिमम पकडून झाला, तुम्ही बघून बघून हे होऊन जाल. पूर्ण अर्धा किलोमीटर पर्यंत हे fashion Street Market तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, आपण पुढचे स्टॉप बघणार आहोत. हे बघा, मी या लोकेशनला आहे आता सिग्नलच्या आणि ही आपल्या समोर टाटा कम्युनिकेशनची बिल्डिंग. आपण आता पुढचे शॉप मी तुम्हाला दाखवतो. किती मोठी लाईन आहे मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तो बघू शकता मित्रांनो, हे पूर्ण जे fashion Street Market इथे चालू होतं, टाटा कम्युनिकेशनच्या बिल्डिंग पासून ते पूर्ण चालू होतं. ह्या लेफ्ट हँड साईडला, रोडच्या लेफ्ट हँड साईडला पूर्ण fashion Street Market चालू होतं. तुम्ही CST station पासून हार्डली तुम्ही चालत येऊ शकता. 10 मिनिटाच्या अंतरावरती हे मार्केट आहे आणि मुंबईचं famous market fashion street market आहे आणि खूप जुनं मार्केट आहे. बघू शकता पूर्ण. आणि इथे सेमच प्राइस असणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला जी पाठीमागे प्राइस सांगितली आहे, तुम्हाला ह्या सेमच प्राइस तुम्हाला, पण तुम्हाला इथे बार्गेनिंग करायला लागेल. बघू शकता, लेडीजसाठी पूर्ण टॉप्स वगैरे आहेत.
तुम्हाला इथे बार्गेनिंग मस्त आहे मित्रांनो. तुम्हाला जर 600 रुपये किंमत सांगितली तर तुम्हाला ते 300 250 पर्यंत आरामात तुम्हाला भेटून जाईल. पूर्ण असे नॉर्मल टी शर्ट्स वगैरे तुम्हाला भेटून जातील 200 ते 250 रुपयामध्ये. बघू शकता तुम्ही, हा खूप मोठा मार्केट आहे. हा अर्धा किलोमीटर पर्यंत तुम्हाला मार्केट बघायला भेटेल. आणि सेम आउटलेट हे बघा, शर्टचं आउटलेट आहे पूर्ण. शर्ट्स वगैरे तुम्हाला बघायला भेटतील इथे. पूर्ण वेगवेगळे शर्ट्स आहे. वेगळं मी तुम्हाला आउटलेट दाखवतोय. हे बघा, शर्ट्स पूर्ण चेक्स मध्ये वगैरे.
बढ़ते रहिए, बढ़ते रहिए, लीक हो जाएगा माल।
इथे परत जीन्स वगैरे आलेले आहेत. हे बघा, फिक्स रेटमध्ये 250 रुपये. कुठलीही ट्राउझर घ्या तुम्ही, ट्राउझर 250 रुपये आणि या 300 रुपयामध्ये. टी शर्ट्स कोणतंही घ्या 200 रुपये. हे ऑल टी शर्ट्स कोणतेही घ्या 200 रुपये. हे असे वेगवेगळे इथे आउटलेट्स आहेत. इथे लेडीज आउटलेट तुम्हाला बघायला भेटतंय. खूप पब्लिक येते इथे मुंबईची आणि खूप जुनं असं मार्केट म्हणजे fashion Street Market. आता आपण आझाद मैदानाच्या ऑपोजिट आलेलो आहोत. बघा, अजून एक शर्टचा आउटलेट आहे. भाई, ये शर्ट्स का क्या प्राइस क्या स्टार्ट होता है? 250. बघा मित्रांनो, लेटेस्ट विराट कोहली शर्ट फेमस 250 रुपयाला तुम्हाला इथे भेटून जाईल. विराट कोहली या फेमस सेलिब्रिटींनी जे शर्ट्स घातलेलं तुम्हाला 250 रुपयाला भेटून जाईल. भाई, ये इसका भी प्राइस क्या है? अलग अलग है. 400 मध्ये तुम्हाला US पोलोचं शर्ट तुम्हाला बघायला भेटतं इथे. पूर्ण ब्रँडिंग तुम्हाला बघायला भेटेल इथं शर्टवरती. US पोलोचं पूर्ण शर्ट्स लावलेलं तिथे फक्त 400 रुपये. हो, LPचाही शर्ट तुम्हाला बघायला भेटेल. आयलंड सोले पूर्ण ब्रँडेड तुम्हाला इथे फॅशन स्ट्रीट मार्केटला पूर्ण ब्रँडेड तुम्हाला कपड्यांचे जे स्टिकर लावलेले असतात, जे टॅक्स असतात, ते तुम्हाला इथे तुमच्या शर्टवरती, टी शर्टवरती तुम्हाला आरामात घेता येतील ते. मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे हा पूर्ण असा मोठा असा मार्केट आहे. खूप मोठा मार्केट आहे. इथे तुम्हाला प्रत्येक व्हरायटी, तुम्हाला प्रत्येक वस्तू तुम्हाला इथे भेटून जाईल. जेंट्ससाठी, लेडीजसाठी तुम्हाला कॅपचं वगैरे शॉप आउटलेट आहे. मी तुम्हाला दाखवतो तुम्हाला कॅप, जे कॅप लवर आहेत त्यांच्यासाठी या कॅप्स आहेत. बघा किती छान अशा ब्रँडेड वरती जॅक अँड जोन, अमेरिकन वगैरे पूर्ण अशा लावलेल्या आहेत कॅप्स. वरती पण आहेत कॅप्स. पूर्ण कॅपचं आउटलेट आहे. तुम्हाला इथे बेल्ट वगैरे बघायला भेटतील, बेल्ट वगैरे. सर जी, कैप्स का रेंज क्या स्टार्ट होता है?
सादा तो 150 है भाई, बाकी लेंगे तो 200 है.
अच्छा. अच्छा, अगर प्लेन लिया तो 150 और
प्रिंटेड लिया तो 200,
200, 250.
अच्छा रहेगा तो 300,
अच्छा, म्हणजे क्वालिटीवरती आहे मित्रांनो. तुम्हाला 200 इथे मिनिमम
350, 400.
400 पर्यंत तुम्हाला इथे कॅप भेटून जातील. बघा, इथे कशा मस्त मस्त कॅप लावलेल्या आहेत. 150 पासून स्टार्ट आणि 400 पासून 400 पर्यंत तुम्हाला कॅप भेटून जातील. खूप असे भरपूर असे आउटलेट आहेत मित्रांनो. तुम्हाला इथे हे fashion Street Market हे खूप फेमस आहे मुंबईसाठी. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करा, कारण की आपण असेच मार्केटचे व्हिडिओ आपण पुढेही या चॅनलवरती टाकणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.